Krushi Karma hi tech nursery Murud तालुका जिल्हा लातूर. सर्व प्रकारची कलम केलेली वांगा, टोमॅटो, मिरची, कारला, दोडका, टरबूज, खरबूज यांची रोपे मिळण्याचे एकमेव ठिकाण कृषी कर्मा हायटेक नर्सरी मुरुड. संपर्क क्रमांक double eight double five nine triple three six five अठ्ठ्याऐंशी पंचावन्न नऊ तीनशे तेहतीस पासष्ट.
नमस्कार, माझं नाव गुंड दत्तात्रय दिलीप, राहणार निपाणी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझा हा पाऊण एकरचा प्लॉट आहे वांग्याचा. हा जो प्लॉट आहे वांग्याचा माझा एक साडेतीन ते पावणे चार महिन्याचा प्लॉट आहे. तर हे वांग्याची जी लागवड आहे सुपर पंचगंगा, तर ही वांग्याची जी लागवड जी आहे ते ग्राफ्टेड कलम आहे. हे ग्राफ्टेड कलम आम्हाला विद्यासागर कोळी राहणार मुरुड यांच्यापाशी कृषी कर्मा हायटेक नर्सरी यांच्यापासून आम्हाला उपलब्ध झालं. आणि हा जो प्लॉट आहे वांग्याचा, याच्यामध्ये पहिलं पाच वर्षाचा माझा पेरूचा प्लॉट होता. पाच वर्षाच्या पेरूचा प्लॉट मला फक्त निमॅटोडमुळं काढावा लागला. तर आता चार महिन्याची जी ही वांग्याची जी झाड आहेत तर याच्यामध्ये मला एकही मर नाही, अगर निमॅटोडग्रस्त सध्या नाही. जरी मुळी जरी उकरून बघितले तरी कुठल्याच मुळीला एकही गाठी दिसणार नाही तुम्हाला. याचं वैशिष्ट्य असं आहे की झाडाची रोगराईला प्रतिकार क्षमता, निमॅटोड ग्रस्त न होणे आणि रोगप्रतिकार क्षमता, विशेषतः फळधारणा, पाण्याचा ताण कमी करणं, हे ताण सहन करणं आणि पाणी जरी जास्त झालं तरी तरी पण ताण सहन करणं, एवढं ह्या ग्राफ्टेड कलमाचं आणि त्या रूटचं वैशिष्ट्य आहे. आणि हे टोटल माझं क्षेत्र आहे पाऊण एकरचं. पाऊण एकरमध्ये माझे चारशे झाड आहेत. तर ह्याचा आम्ही उत्पादनाचं डेली तोडा राहतो, चार पाच कॅरेट टप्प्याटप्प्याने राहतो. आणि ह्याचा मार्केटमध्ये भाव इतर वांग्यापेक्षा उच्चांकी दर ह्या क्वालिटीला भेटतो. आणि ह्याची झाडाची कॅनॉपी, फळाची साईज आणि फळाची क्वालिटी एकदम उत्कृष्ट अशी आहे. हे जी लागवड जी आहे, आम मला तर असं वाटतं की इतर पण शेतकऱ्यांनी याचं उत्पन्न बघता, ह्याची रोग प्रतिकार क्षमता बघता, तर हे ग्राफ्टिंग कलम वांगीच घेतले पाहिजेत.